नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. Breaking बातमी आहे. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर the burning बसचा थरार, एक ठार. आज दुपारी पुण्याहून पलूसकडे प्रवासी घेऊन निघालेली राज्य परिवहन महामंडळाची S T bus Pune Bengaluru आशियाई महामार्गावर भुईंज येथील विरंगुळा हॉटेलजवळ आली असताना पेट्रोल पंपाजवळ आल्यानंतर अचानक पुढील बा डाव्या बाजूच्या चाकाखाली एक दुचाकीस्वार अडकला. डांबरी रस्त्यावरून दुचाकी बसबरोबर फरफटत गेली. आग त्यामुळे अगोदर दुचाकीला आग लागली, त्यानंतर बसला आग लागली. एस टीला आग लागल्याचे कळताच चालक वाहकाने प्रवाशांना त्याची कल्पना दिली. तेव्हा एकच पळापळ सुरू झाली. सर्वांनी खिडक्यातून, दरवाजातून, संकटकालीन दरवाजातून बाहेर उड्या फेक उड्या मारून प्रवाशांनी आपला जीव वाचवला. मात्र त्यांच्या बॅगा आतमध्ये जळून खाक झाल्या. दुर्दैवाने बसच्या चाकाखाली सापडलेल्या दुचाकी स्वारालाही बाहेर पडता आले नाही. त्यामुळे त्याचा होरपळून जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी भुईंज पोलिसांनी व वाई पालिकेचा अग्निशमन बंब आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. रात्री उशिरापर्यंत मृताची ओळख पटली नव्हती.